नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आज जेवणात बनवूया मस्त साधा आणि सात्विक भोजन. तर बीन्सची भाजी बनवली होती, मुगाची आमटी, भात आणि भाकऱ्या. त्यासाठी मी बीन्स इथे धुवून मस्त असे चिरून घेतले होते, छानपैकी जे तेलात भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी इकडे मुगाला चार शिट्टा दिल्या होत्या. मूग मस्त असे गीर शिजवून घेतले होते. तर हे भाजेपर्यंत आपण मुगाला फोडणी म्हणजे आमटीची तयारी करूया. तर मूग शिजवताना ना मी त्यातच एक टमाटर ॲड केला होता. तर इथे तेलामध्ये मी मोहरी आणि जिरं टाकत आहे आणि क लसण चिरून टाकायचं आहे. कधीही मुगाच्या आमटीत खूप छान चव येते. आणि कांदा थोडासाच ॲड करायचा आहे. टमाटर काय मी त्यामध्ये शिजवला होता. थोडा कढीपत्ता ताजा असेल तर ॲड करायचा आहे. छानपैकी हे असं भाजेपर्यंत थोडं हलवत राहायचं आहे. इथे आधीमध्ये बीन्स पण हलवत राहायचं आहे. काय होतं ना, खाली लागल्या जाते लगेचच. आणि बीन्सचं जेव्हा पाणी आटतं ना तेव्हा त्यामध्ये थोडंसं किंचित तेल ॲड करायचं आहे, म्हणजे छान असे चटचट भाजतात. आणि मुगाच्या आमटीमध्ये कधीही हळद जास्त घालायची, खूप छान चव येते. आणि लाल तिखट एकदम थोडंसं घालायचं आहे. मी तर कमीच घालते, हर्षू खातो त्यामुळे, पण तुम्ही अशी एक आमटी एकदा नक्की करून बघा, खूप छान टेस्टी होते. आणि पाणी पण कमी ठेवायचं, थोडी घट्ट आमटी करायची. मीठ स्वादानुसार ॲड करायचं आहे. आणि मूग ना छान असे खलून घ्यायचे, म्हणजे आमटी खूप छान अशी एकजीव होते. आपण मूग तसेच टाकले ना की काय होतं, आमटी दाट होत नाही, पाणी पाणी वर राहतं आणि मूग तळालाच राहतात. असं तुम्ही खलून आमटी केला की मस्त अशी दाट आमटी होते. कधीही मुगाची आमटी म्हणा किंवा डाळीची आमटी, मसूरची आमटी, ह्यामध्ये ना कोथिंबीरीची देठं स्टार्टिंगला चिरून टाकत जावा आणि पूर्ण आमटी शिजवायची, खूप छान चव येते यामध्ये. तर इथे आपले बीन्ससुद्धा भाजलेले होते, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आता याला फोडणी द्यायची आहे. बीन्सला फोडणी देताना तेल एकदम कमी टाका, कारण की आपण भाजतानासुद्धा तेल टाकलं होतं. ह्यामध्ये फक्त कांदा टोमॅटो टाकायचा आहे आणि हळद ॲड करून ना लाल तिखट ह्यामध्ये पण मी थोडंच घालणार आहे, कारण की आता म्हणजे बाळ आपलं जेवत असलं की ह लाल तिखट थोडं कमीच घालावं लागतं तिखट कमी होण्यासाठी. मीठ स्वादानुसार ॲड केलं होतं मी. आणि चि किंचित असा चिमटभर गरम मसाला टाकायचा आहे आणि मसाले एकजीव व्हावे त्यासाठी एकदम थोडंसं पाणी ॲड करायचं आहे यामध्ये, कारण की आपलं बीन्स आरत कच्चे भाजताना शिजले होते. तर आता ना फक्त मंद आचेवर पाच ते सात मिनटंच बीन्स शिजवायचे आहेत.
तर आता पाच ते सात मिनटं झाले होते, मस्त आपली भाजी अशी तयार झालेली आहे. अशी भाजी एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान टेस्टी होते. म्हणजे एक एक भाज्यांना भाजून केल्याने त्याला चव खूप वेगळी येते. किती छान टेस्टी दिसत आहे बघा. आणि इथे आमटीसुद्धा शिजली होती. अशी दाट ठेवायची मुगाची आमटी आणि बाळांना खास करून तळाचे मूग खूप चारायचे. कुठलेही कडधान्य असो, मसूर म्हणा, मूग डाळ, हे जास्त जास्त खाऊ घालायचं. खूप सगळे पोषक तत्व असतात त्यामध्ये. भाकरीचं पीठ मळत आहे मी. भाकरीचं पीठ कधीही मळताना ना खूप मळायचं, ह्याने काय होतं माहिती आहे, दोन फायदे होतात. भाकऱ्या छान अशा येतात पण थापटायला आणि मऊसुद्धा राहतात खूप आणि फुगतातसुद्धा छान अशा टुमटुमीत. भाकरीत काही जास्त सांगण्यासारखं नाही आहे, कारण की माझ्यापेक्षा छान तुम्हाला येत असतील भाकऱ्या. हे असं पीठ मळल्याचा फायदा होतो बघा, किती छान टुमटुमीत फुगले भाकरी. आणि अशा भाकऱ्यांना तुमच्या पाच ते सहा तास खूप मऊ अशा लुसलुशीत चपातीसारख्याच राहतात. त्यामुळे कधी भाकरी करताना पीठ जास्त मळजावं. आणि आपलं मस्त असं भोजन तयार आहे, भाकरी, भात, मुगाची आमटी आणि भाजी. आणि इतकं टेस्टी झालं होतं. चला तर सबस्क्राईब आणि फॉलो करा विसरू नका आणि लाईक देखील करा.